मुलं ताज्या हिरव्या भाज्या खायला नको म्हणतात, कडधान्य खाणं ही तर खूप लांबची गोष्ट. परंतु आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ना, ती खाताना मुलांना अजिबात कळणार नाही की हा कडधान्यांपासून तयार केलेला पदार्थ आहे. मुलं आजचा डबा तर फस्त करतीलच, शिवाय उद्यासुद्धा डब्यासाठी हाच पदार्थ मागतील. इतका हा पदार्थ स्वादिष्ट आहे, पौष्टिक तर तो असणारच आहे. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मोड आलेल्या मिश्र कडधान्यांपासून मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी एक पौष्टिक आणि चमचमीत स्वादिष्ट पदार्थ तयार करूया. मुलांना शाळेत डब्यात देण्यासाठी आज जो आपण पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत ना, त्यासाठी हे पहा, इथे आपल्याला मोड आलेली दोन वाट्या मिश्र कडधान्य घ्यायची आहेत. मी यामध्ये मटकी, हिरवे मूग, मसूर, चवळी, हरभरे, काबुली चणे, पांढरा वाटाणा, हिरवा वाटाणा ही कडधान्य घेतलीत. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेली किंवा तुमच्या आवडीची इतर कोणतीही कडधान्य वापरू शकता. आता गॅसवर आपल्याला चार वाट्या पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालायची आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि आता या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला आपण घेतलेली दोन वाट्या मिश्र कडधान्य घालायची आहेत आणि चमच्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची आहेत. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की पातेल्यावर झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि दहा मिनिटं मध्यम आचेवर या मिश्र कडधान्यांना आपल्याला खळखळून उकळी आणायची, म्हणजे ते अर्धवट शिजतील. शिवाय त्यांचा उग्र दर्पही उडून जाईल. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं, गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आता आपले स्प्राउट्स म्हणजे मिश्र कडधान्य शिजलेत का ते पाहायचे. हे पहा, यामध्ये सगळ्यात कठीण असलेला हरभरा अर्धवट शिजलेला आहे. याचा अर्थ आपली सगळी इतर कडधान्यसुद्धा अर्धवट शिजलेली असणार. आपली सगळी कडधान्य अर्धवटच शिजणार आहेत, पूर्ण शिजणारच नाही आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि एका वेळणीमध्ये आपल्याला ही सगळी कडधान्य काढून घ्यायची आहेत आणि पंधरा मिनटं तशीच ठेवायची आहेत, म्हणजे त्यातील सगळं पाणी निथळलं जाईल. अगदी दहा पंधरा मिनिटांमध्येच यातील सगळं पाणी निथळलं गेले आहेत आणि आपली सगळी मिश्र कडधान्य अगदी कोरडी झाली आहेत. आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला ही सगळी कडधान्य जाडसर बारीक करून घ्यायची आहे. खूप बारीक करायची नाही आहे, जरा भरडच ठेवायची आहे. हो, पण बारीक करताना पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही आहे. हे पहा, आपली सगळी कडधान्य जाडसर बारीक झालेली आहेत, म्हणजे दलियासाठी लागणारा बारीक केलेला गहू कसा असतो अगदी तसं. आता ही बारीक केलेली कडधान्य आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहेत आणि दुसरी बॅचसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनंच बारीक करून घ्यायची आहे. आता यासाठी आपल्याला आणखीन काय काय मुख्य साहित्य लागणार आहे ते पाहूया. हे पहा, इथे बारीक चिरलेला एक कांदा, बारीक चिरलेला एक लालबुंद टोमॅटो, दोन चमचे आलं लसूण आणि तिखट हिरवी मिरची यांची पेस्ट. मिरचीचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरऐवजी तुम्ही अर्धा लिंबाचा वापर करू शकता. एक चमचा कसुरी मेथी, कसुरी मेथीऐवजी तुम्ही ताजी मेथीची पानं वापरू शकता. आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी दोन चमचे साखर.
या व्यतिरिक्त आपल्याला नेहमीचेच हळद, मीठ आणि हिंग हे जिन्नस तर लागणारच आहेत. आता गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला चार टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि एक टेबलस्पून बटर म्हणजे लोणी देखील घालायचं आहे. नेहमी बटर घालण्या अगोदर तेल घालायचं म्हणजे आपलं बटर करपत नाही. आता बटर वितळलं की यामध्ये आपल्याला आपण घेतलेला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो देखील आपल्याला मध्यम आचेवर फक्त एक मिनिट परतून घ्यायचा. टोमॅटो मऊ पडला की यामध्ये आपल्याला आलं लसूण आणि हिरवी मिरची यांची पेस्ट घालायची आणि ही पेस्ट आपल्याला मध्यम आचेवरच दोन मिनिटं किंवा तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची, म्हणजे तिचा कच्चा उग्रदर्प उडून जाईल. हे पहा, पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. कडधान्य पचायला थोडीशी जड असल्यानं आपण हिंगाचा वापर जरा जास्तच करायचा आहे. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा आमचूर पावडर घालायची आणि आता आपल्याला सगळे जिन्नस मंद आचेवर फक्त एक मिनिटभर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा कसुरी मेथी घालायची आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कसुरी मेथीचा अवश्य वापर करा, यामुळे खास अशी रेस्टॉरंटसारखी खूप छान चव येते. कसुरी मेथी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण मिक्सरवर बारीक केलेली मिश्र कडधान्य घालायचे आहेत आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. मिक्स करून झाल्यानंतर हे सगळं मिश्रण आपल्याला पाच मिनटं एकसारखं मंद आचेवर परतत राहायचं आहे, म्हणजे सगळे जिन्नस यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतील. हे पहा, पाच मिनिटांनंतर सगळे जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत आणि मिश्रणाचा रंग देखील बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन उकडलेले बटाटे अशा पद्धतीनं हातानंच कुस्करून घालायचे आहेत आणि हा उकडलेला बटाटा आपल्याला मंद आचेवर मॅश करत करत यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. बटाट्यामुळे आपल्या मिश्रणाला बाइंडिंग तर मिळतंच, शिवाय दीर्घकाळ पोट भरल्यासारखं वाटतं, म्हणजे मुलांना सारखी सारखी अगदी लवकर भूक लागत नाही, शिवाय मुलांचं वजन वाढण्यासही मदत होते. हे पहा, आपले सगळे जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे साखर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. साखर आणि मीठ अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आपल्या मिश्रणाला थोडासा कोरडेपणा आला आहे. आता यावर आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं पाण्याचा हपका मारायचा आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं मिश्रण आता ओलसर झालेलं आहे. आता ते एकसारखं करून घ्यायचं आहे आणि एकसारखं झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा ओरेगानो घालायचा आहे, परंतु ते हातानं चोळून घालायचं आहे. हे जे ओरेगॅनो आहे ना, हे दहा रुपयाच्या सॅशेमध्ये मार्केटमध्ये अगदी सहज उपलब्ध असतं. लहान मुलांना याची चव खूप आवडते. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एका डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे अशा प्रकारचं मिश्रण रात्रीच करून ठेवायचं, डब्यामध्ये भरायचं आणि डबा फ्रीजमध्ये ठेवायचा आणि सकाळी उठल्याबरोबर आपण लगेचच यापासून मुलांना शाळेसाठी डबा करू शकतो. आपण मिश्र कडधान्य निवडून साफ करून स्वच्छ करून घेतले. त्यानंतर ती भिजत घालून त्यांना मोड आणलेले आहेत. हळद मीठ घालून उकळीच्या पाण्यातून दहा मिनिटं ती अर्धवट शिजवून देखील घेतलेली आहेत. त्यामुळे हे मिश्रण पौष्टिक पाचक तर झालंच आहे, स्वादिष्ट तर ते असणारच आहे. हे झालं स्टफिंग. आता आवरणासाठी आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे गव्हाचं पीठ आपल्याला न चाळताच घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा ओवा अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायचा, त्यामुळे ओव्याचा सगळा स्वाद पदार्थामध्ये उतरतो. चमचाभर कसुरी मेथी देखील ओव्याप्रमाणेच हातावर अशा पद्धतीनं चोळून घालायची. स्वीट मार्टमध्ये असणाऱ्या समोशांना वेगळी अशी चव असते ना, ती या कसुरी मेथीमुळेच. आता या आकाराच्या चमच्यानं चार चमचे तेल या पिठामध्ये घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, मिक्स करताना दोन्ही हातांचा वापर करायचा आहे, म्हणजे पिठाच्या कणाकणांना तेल लागेल आणि आपला पदार्थ खुसखुशीत होईल. आपल्याला तेल कच्चंच घालायचं आहे, गरम करून घालायचं नाही आहे. जर आपण तेल गरम करून घातलं ना तर आपला पदार्थ कुरकुरीत होईल, खुसखुशीत होणार नाही. तेल व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अशा प्रकारे मुटका तयार व्हायला हवा. अशा प्रकारे मुटका तयार झाला तर आपला पदार्थ खुसखुशीत होणार आहे असं समजावं. आणि जर मुटका नाही तयार झाला तर आणखीन एखादा चमचा तेल यामध्ये घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये हळूहळू पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. आपल्याला या पिठापासून घट्ट अशी कणिक मळून घ्यायची, म्हणजे खूप घट्टही मळायची नाही, आपण पुरीला मळतो ना अगदी तशीच. हे पहा, आपली सेमी टाईट अशी कणिक मळून झालेली आहे. आता कणकेवर झाकण ठेवायचं आहे आणि ही कणिक आपल्याला पंधरा मिनिटांसाठी मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. पंधरा मिनिटांनंतर झाकण काढायचं. हे पहा, आपली कणिक अगदी व्यवस्थित मुरली. आता यावर एक चमचा तेल घालायचं आहे आणि अर्धा मिनिट ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. अर्धा मिनिट कणिक मळून झाल्यानंतर या कणकेचे आपल्याला मोठ्या लिंबा एवढे गोळे तयार करून ठेवायचे. यानंतर मोड आलेल्या मिश्र कडधान्यांचं आपण जे सारण तयार करून ठेवलं, मिश्रण तयार करून ठेवलं आहे ना, त्या मिश्रणाचे सुद्धा आपल्याला मोठ्या लिंबा एवढे गोळे तयार करायचे. गोळे तयार झाल्यानंतर या गोळ्यांना आपल्याला आईस कँडीसारखा आकार द्यायचा आहे आणि ही कँडी आपल्याला या अशा प्रकारे लाकडी स्टिकमध्ये फिट करायची आहे. यानंतर कणकेच्या गोळ्यांच्या आपल्याला अशा प्रकारे पुऱ्या लाटून घ्यायच्यात आणि सगळ्या पुऱ्या एकसारख्या येण्यासाठी हे पहा, एखाद्या बरणीच्या झाकणाच्या साहाय्यानं त्या अशा पद्धतीनं कट करून घ्यायच्यात, म्हणजे आपल्या सगळ्या पुऱ्या एकसारख्या होतील. पुऱ्या आपल्याला खूप पातळही लाटायचे नाही आहेत आणि खूप जाडसरही ठेवायचे नाही आहेत. आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झाल्यात. आता लाटून झालेल्या पुऱ्यांपैकी एक पुरी पोळपाटावर ठेवायची आहे आणि आपण तयार केलेली मिश्र कडधान्यांची स्टिक आपल्याला यावर ठेवायची आहे. स्टिकच्या दोन्ही बाजूला हे पहा, पुरीला आपल्याला अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्यानं आडवे पाच सहा छेद द्यायचे, काप द्यायचे. त्यानंतर पुरीला आपल्याला अशा पद्धतीनं सगळ्या बाजूनी पाणी लावून घ्यायचं आहे आणि आता एक एक पट्टी आपल्याला या स्टिकवर अशा पद्धतीनं फोल्ड करायची. सुरुवातीला खालचा भाग फोल्ड करायचा, त्यानंतर वरचा भाग आणि त्यानंतर एका एका पट्टीनं आपल्याला ही स्टिक अशा पद्धतीनं लपेटून घ्यायची आहे. हे पहा, आपली पहिली स्टिक लपेटून झालेली आहे. सगळ्या स्टिक आपल्याला अशा पद्धतीनं लपेटून घ्यायच्या आहेत. पट्ट्या लपेटून घेण्या अगोदर पुरीला पाणी नक्की लावायचं आहे, त्यामुळे आपल्या ज्या पट्ट्या आहेत ना त्या एकमेकांना चिकटून राहतील. हे पहा, आपल्या सगळ्या स्टिक लपेटून झालेल्या आहेत. एका बाजूला आम्ही कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते गरम झाले. तेल आपल्याला खूप गरम करायचं नाही आहे, हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आता दोन स्टिक यामध्ये सोडायच्या आहेत. स्टिक तेलामध्ये सोडल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं वरच्या बाजूनं त्यांच्यावर तेल उडवत राहायचं आहे, म्हणजे वरच्या बाजूनं ह्या स्टिक व्यवस्थित शेकल्या जातील, तळल्या जातील. गॅसची फ्लेम आता आपल्याला मध्यम करायची आहे. दोन तीन मिनिटानंतर थोडासा रंग बदलायला लागेल, मग या स्टिक आपल्याला उलट करून घ्यायच्यात आणि उलट करून घेतल्यानंतर देखील आपल्याला यावर तेल उडवत राहायचं आहे. दोन तीन मिनिटानंतर पुन्हा आपल्याला स्टिक उलट करून घ्यायच्यात, पुन्हा तेल उडवत राहायचं आहे. दोन मिनिटानंतर स्टिकचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि तेलावरील बुडबुडे देखील कमी झालेले आहेत. याचा अर्थ आपल्या स्टिक आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला स्टिक काढून घ्यायच्या आहेत. इथून पुढील सगळ्या स्टिक आपल्याला मध्यम आचेवर अशा पद्धतीनं खमंग खरपूस तळून घ्यायच्यात. मी एक पीस तुम्हाला वाजून दाखवतो, आवाज तर ऐका. झालेत की नाही बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत? तुम्ही सुद्धा मोड आलेल्या मिश्र कडधान्यांपासून अशा प्रकारे बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत पौष्टिक पदार्थ मुलांच्या डब्यासाठी तयार करा. कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. या पदार्थाला मी तर काही नाव दिलेलं नाही आहे, पण तुम्हाला जे नाव समर्पक वाटेल ते नाव तुम्ही याला द्या, मलाही सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.